नमस्कार, मी अरविंद म्हात्रे. चला वाचू या कविता या काव्य मैफिलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतोय. आजच्या भागात मीच माझी कविता वाचतोय. माझी मराठी, माझी मराठी. कधी काळी अमृताशी पैजा जिंकणारी माझी मराठी, कधी काळी अमृताशी पैजा जिंकणारी माझी मराठी, स्वराज्याची राज्यभाषा म्हणून मिरवणारी माझी मराठी, स्वतःच्या घरातच आज तिष्ठत उभी आहे. इंग्रजीच्या अत्याचाराचे चटके सोसते माझी मराठी, इंग्रजीच्या अत्याचाराचे चटके सोसते माझी मराठी. दऱ्याखोऱ्यातून हर हर महादेव अशी गर्जना करणारी माझी मराठी, सह्याद्रीच्या कडे कपारीतून तलवारी सम तळपणारी माझी मराठी, स्वतःच्या सरकारी दरबारातच आज लाचार झाली माझी मराठी, स्वतःच्या सरकारी दरबारातच आज लाचार झाली माझी मराठी. चंद्रभागेच्या वाळवंटातून दुमदुमणारी माझी मराठी, चंद्रभागेच्या वाळवंटातून दुमदुमणारी माझी मराठी, नामा तुकयाच्या अभंगातून दरवळणारी माझी मराठी, स्वतःच्या घरातच तडफडते आज. इंग्रजीच्या ओझ्याखाली गुदमरते माझी मराठी, इंग्रजीच्या ओझ्याखाली गुदमरते माझी मराठी. पाडगावकरांच्या कवितांमधून भातुकलीचा खेळ मांडणारी माझी मराठी, पाडगावकरांच्या कवितांमधून भातुकलीचा खेळ मांडणारी माझी मराठी, शिरवाडकरांच्या गाण्यांमधून जीवन गाणे गाणारी माझी मराठी, स्वतःच्या घरातच परकी झाली आज. अखेरच्या घटका मोजते माझी मराठी, अखेरच्या घटका मोजते माझी मराठी. कधी काळी अमृताशी पैजा जिंकणारी ही माझी मराठी, स्वराज्याची राज्यभाषा म्हणून मिरवणारी ही माझी मराठी.